श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. जो ईश्वराला विन्मुख झाला त्याला त्याच्या मायेमुळे आपल्या स्वरूपाची विस्मृती होते आणि त्यामुळे देह म्हणजेच मी असा त्याला भ्रम होतो. या आत्म्याखेरीज दुसरे काही मानण्यामुळे भय उत्पन्न होते. म्हणून गुरूंनाच आपले आराध्य दैवत मानून अनन्य भक्तीने त्या ईश्वराचे भजन करावे. आत्मा पूर्णत्वे सर्वत्र एक, तेथ जो म्हणे मी वेगळा देख, तेची अज्ञान भयजनक, दुःखदायक अतिद्वंद्वे. आत्मा पूर्णत्वे करून सर्वत्र एकच आहे, तथापि त्याच्याहून मी भिन्न आहे असे म्हणणे हेच भयजनक अज्ञान आहे. हे द्वंद्व म्हणजे भेदभाव उत्पन्न होत असल्यामुळे ते अत्यंत दुःखदायक होते. भयाचे मूळ दृढ अज्ञान, त्याचे निवर्तक मुख्य ज्ञान, तेथ का लागले भगवत भजन, ऐसा ज्ञानाभिमान पंडिता. दृढ अज्ञान हेच जर भयाचे मूळ आहे आणि ज्ञान हेच मुख्यतः त्या अज्ञानाचे निवर्तक आहे, तर मग तेथे भगवत भजन कुठून लागले असा पंडित लोकांना ज्ञानाभिमान असतो. ऐकराया येची अर्थी, ज्ञानासी कारण मुख्य भक्ती, हा कृत निश्चयो आमुच्या मती, तेही उपपत्ती अवधारी. पण राजा, ज्ञानाचे मुख्य कारण भक्ती आहे असा आमचा दृढ निश्चय आहे. त्याचे कारण सांगतो ते ऐक. अज्ञानाचे मूळ माया, जे ब्रह्मादिका नये आया, गुणमयी लागली प्राणिया, जाणते राया अतिदुस्तर. जी ब्रह्मादिकांनाही आवरत नाही ती माया हेच अज्ञानाचे मूळ आहे. ती त्रिगुणात्मक असून प्राण्यांच्या मागे लागलेली आहे आणि ती अत्यंत दुस्तर आहे असे तू समज. त्या मायेचे मुख्य लक्षण, स्वस्वरूपाचे आवरण, द्वैतांचे जे स्फुरे स्फुरण, मूळ माया जाण तिचे नाव.
स्वरूपाला आच्छादित करणे हेच मायेचे मुख्य लक्षण आहे. द्वैतस्फुरण यालाच मूळ माया असे नाव आहे.
ब्रह्म अद्वयत्वे परिपूर्ण, ते स्वरूपी स्फुरे जे मीपण, तेची मायेचे जन्मस्थान, निश्चये जाण नृपनाथा.
ब्रह्म एकत्वाने परिपूर्ण आहे, पण त्या स्वरूपामध्येही जे मी पण स्फुरते तेच मायेचे जन्मस्थान आहे असे तू निश्चयाने जाण.
ते मायेच्या निजपोटी, भय शोक दुःखाचिया कोटी, ब्रह्मा शिवादींचे लागे पाठी, इतरांची गोठी ते कोण.
या मायेच्या पोटी भय, शोक, दुःख यांच्या राशीच्या राशी भरलेल्या आहेत. ती ब्रह्मा, शिव इत्यादिकांच्याही पाठीस लागली आहे, तेथे इतरांची काय कथा.
ते महामायेची निवृत्ती, करावया दाटुगी भगवद्भक्ती, स्वये श्रीकृष्ण येची अर्थी, बोलिला अर्जुना प्रती गीते माझी.
या महामायेची निवृत्ती करण्यास एक भगवत भक्तीच समर्थ आहे. मलाच जे शरण येतात ते या मायेला तरून जातात असे श्रीकृष्णांनी गीतेत अर्जुनाला सांगितले आहे.
माया म्हणिजे भगवत शक्ती, भगवत भजने तिची निवृत्ती, आन उपाय तेथे न चलती, भक्त सुखे तरती हरिमाया.
माया म्हणजे भगवंताची शक्ती. तिची निवृत्ती करायला भगवत भजनच पाहिजे. त्या ठिकाणी अन्य उपाय चालायचे नाहीत. भगवंताचे भक्त असतात तेच हरीची माया सहज तरून जातात.
हरीची माया हरिभजने, हरिभक्ती सुखेची तरणे, हे निजगुह्य अर्जुनाचे नी कारणे, स्वये श्रीकृष्णे सांगितले.
हरीचे भक्त हरिभजनानेच हरीची माया सुखाने तरून जातात, हे आपल्या अंतःकरणातील गुप्त स्वतः श्रीकृष्णांनी अर्जुनास प्रकट केले.
मायेची हेची निजपुष्टी, स्वरूपी विमुख करी दृष्टी, द्वैत भावे अत्यंत लाठी, भ्रमाची त्रिपुटी वाढवी सदा.
स्वरूपापासून मनुष्याची दृष्टी विमुख करणे यातच मायेची सर्व पुष्टी आहे. ती द्वैत भावाने द्रष्टा, दर्शन, दृश्य इत्यादी भ्रमाची त्रिपुटी सदा वाढवते.
भयाचे जनक द्वैत भान, द्वैत जनक माया जाण, माया निवर्तक ब्रह्मज्ञान, हे संत सज्ञान बोलती.
द्वैताचे भान हेच भयाचे कारण आहे. माया द्वैताची जननी आहे आणि ब्रह्मज्ञान माया निवर्तक आहे असे ज्ञानी संत सांगतात.
ऐसे श्रेष्ठ जे ब्रह्मज्ञान, ते भक्तीचे पोसणे जाण, न करिता भगवत भजन, ब्रह्मज्ञान कदा नुपजे.
पण असे जे मायानिवर्तक ब्रह्मज्ञान ते भक्तीने उत्पन्न होते. भगवत भजन केल्या वाचून ब्रह्मज्ञान केव्हाही होत नाही.
जरी जाहले वेदशास्त्र संपन्न, तिही न करिता भगवत भजन, माया निवर्तक ब्रह्मज्ञान, तयांसीही जाण कदा नुपजे.
शास्त्रव्युत्पत्ती कितीही जरी दांडगी असली आणि लोकव्यवहारही उत्तम प्रकारे कळत असला तरी हरिभक्ती केल्या वाचून मायेची निवृत्ती करणारी ज्ञानप्राप्ती होत नाही.
हरिगुणांची रसाळ कहाणी, ते ब्रह्मज्ञानाची निज जननी, हरिनामाचे नी गर्जनी, जीव घेऊनी माया पळे.
हरिगुणांची रसाळ कथा ब्रह्मज्ञानाची आई आहे. हरिनामाची गर्जना ऐकून माया जीव धरून पळत सुटते.
माया पळता पळोन लाहे, हरिनाम धाके विरोनी जाये, या लागी हरिमाया पाहे, बाधून लाहे हरिभक्ता.
पण हरिनामाच्या धाकाने तिला पळवतही नाही, तर ती जागच्या जागीच विरून जाते. ती हरिभक्ताला बाधा करू शकत नाही.
नामाची परम दुर्धर गती, माया साहो न शके निज शक्ती. हरिभक्त माया सुखे तरती, या लागी श्रीपती बोलिला स्वये.
नामाचे महात्म्य माया स्वसामर्थ्याने सहन करू शकत नाही. त्यामुळे हरिभक्त तिला सहज तरून जातात असे श्रीकृष्णांनी सांगितले आहे.
सायुज्यादी चारी मुक्ती, अंकी वाढवी भगवत भक्ती. ते न करिता अनन्यगती, शास्त्रज्ञा मुक्ती न घडे कदा.
सलोकता, समीपता, सरूपता आणि सायुज्यता या चारही मुक्तींना भगवत भक्ती आपल्या मांडीवर वाढवते. अशी भक्ती जर अनन्य भावाने केली नाही तर शास्त्रज्ञ लोकांना मुक्ती कधीही मिळावयाची नाही.
हरिभजनी जे विमुख, त्यासी सदा द्वैत सन्मुख. महाभयेसी दुःखदायक, प्रपंचू देख दृढ वाढे.
हरिभजनापासून जे विमुख असतात त्यांना द्वैत सदा सम्मुख असते. ते महाभयाच्या द्वारा दुःख देते आणि प्रपंचाचा विस्तार कमी न होता वाढतच जातो.
जेवी एकाएकी दिग्भ्रमू पडे, तो पूर्व म्हणे पश्चिमेकडे. तैसी वस्तू विमुखे वाढे, अतिगाढे मिथ्या द्वैत.
एकाएकी दिशा भ्रम झाला तर मनुष्य पूर्वेलाच पश्चिम म्हणतो. त्याप्रमाणे परमात्म्यापासून विमुख होताच द्वैत भ्रम अतिशय वाढतो.
द्वैताचिये भेद विहिरे, सुटती संकल्प विकल्पांचे झरे. तेथ जन्म मरणांचे नी पुरे, बुडे एकसरे ब्रह्मांड गोळ.
द्वैताच्या भेद विहिरीला संकल्प विकल्पांचे झरे लागतात आणि जन्ममरणांच्या पुरात सर्व ब्रह्मांड सरसकट बुडून जाते.
जन्म मरणांचिया वोढी, नाना दुःखांचिया कोडी. अभक्त सोशिती सांकडी, हरिभक्ता ते वोढी स्वप्नीही न लगे.
अभक्त जीव जन्ममरणांच्या ओढीला लागला म्हणजे असंख्य दुःखांच्या कचाटीत सापडून अनेक संकटे सोसतो. पण हरिभक्तांना कधी स्वप्नातही तशी ओढ लागत नाही.
भक्तीचे अगाध महिमान, तेथे रिघेना भवबंधन. ते करावया भगवत भजन, सद्गुरु चरण सेवावे.
भक्तीचा महिमा अगाध आहे, त्यात संसार बंधनाला वावच मिळत नाही. म्हणून भगवत भजन करण्यासाठी सद्गुरू चरणाचे सेवन करावे.
निज शिष्याची मरण चिंता, स्वये निवारी जो वस्तुता. तोची सद्गुरु तत्वता, येरते गुरुता मंत्रतंत्रोपदेशे.
जो स्वतः आपल्या शिष्याच्या मरणचिंतेचे निवारण करतो तोच खरा सद्गुरू. बाकीचे सर्व मंत्रतंत्रोपदेशानेच गुरु बनतात.
मंत्रतंत्र उपदेशिते, घरोघरी गुरु आहेत आयते. जो शिष्यासी मेळवी सद्वस्तुते, सद्गुरु त्या ते श्रीकृष्ण मानी.
मंत्रतंत्राचा उपदेश करणारे गुरु घरोघर आयतेच हवे तितके आहेत, पण जो शिष्याला सद्वस्तूशी नेऊन भिडवतो त्याला श्रीकृष्ण सद्गुरू मानतात.
गुरुदेवो गुरुमाता पिता, गुरु आत्मा ईश्वर वस्तुता. गुरु परमात्मा सर्वथा, गुरुतत्वता परब्रह्म.
गुरु देव आहे, गुरु माता पिता आहे, गुरु आत्मा आणि वस्तुतः ईश्वर आहे. गुरु सर्वथा परमात्मा आणि तत्वतः परब्रह्म आहे.
गुरुचे उपमे समान, पाहता जगी न दिसे यान. अगाध गुरुचे महिमान, तो भाग्ये वीण भेटेना.
गुरुला उपमा देता येईल असे या त्रिभुवनात काही नाही. गुरुचा महिमा अगाध आहे, असा सद्गुरू भाग्यावाचून भेटत नाही.
निष्काम पुण्याचिया कोडी, अगाध वैराग्य जोडे जोडी. नित्यानित्य विवेक आवडी, तै पाविजे रोकडी सद्गुरु कृपा.
निष्काम पुण्याचा फार मोठा संचय, तीव्र वैराग्याची मोठी जोड आणि नित्यानित्य विवेकाची आवड इतकी सामुग्री जेव्हा एकत्र जमवावी तेव्हा सद्गुरूची कृपा साक्षात होते.
सद्गुरु कृपा हाती चढे, तेथे भक्तीचे भांडार उघडे. तेव्हा कळीकाळ पळे पुढे, कायसे बापुडे भवभय.
सद्गुरु कृपा हाती आली म्हणजे भक्तीचे भांडार सहजच उघडते. मग कळीकाळही पळू लागतो, त्यापुढे बापुड्या संसार भयाची काय कथा.
गुरु ते म्हणो माता पिता, ते एक जन्मी सर्वथा. हा सनातन तत्वता, जाण पा वस्तुता माय बापू.
गुरूंना आईबाप म्हणावे तर ते एका जन्मापुरतेच असतात, पण सद्गुरू हा तत्वतः नित्य आईबाप आहे.
अधोद्वारे उपजविता, ते लौकिकी माता पिता. अधोद्वारा आतळो नेदिता, तो सद्गुरु पिता सत्यत्वे शिष्या.
लौकिक आईबाप गर्भवास देतात, पण हा सद्गुरू योनी प्राप्तीचे निवारण करतो, म्हणून शिष्याचा खरा पिता सद्गुरूच आहे.
गुरु ते म्हणो कुळदेवता, तिची कुळकर्मीच पूज्यता. हा सर्व कामी अकर्ता, पूज्य सर्वथा सर्वार्थी.
गुरुला कुलदेवता म्हणावे तर कुळधर्मामध्येच ती पूज्य असते, पण गुरु स्वतः अकर्ता असूनही सर्व कर्मांमध्ये सर्व प्रकारे सर्वस्वी पूज्य आहे.
गुरु म्हणो देवा समान, तव देवासी याचे नि देवपण. मग त्या सद्गुरु समान, देवही जाण तुकेना.
गुरु देवासारखा आहे असे म्हणावे तर देवांना याच्यामुळेच देवपण येते, त्यामुळे देवही सद्गुरूच्या तुलनेस योग्य नाहीत.
गुरु ब्रह्म दोन्ही समान, हेही उपमा किंचित न्यून. गुरुवाक्ये ब्रह्मा ब्रह्मपण, ते सद्गुरु समान अद्वयत्वे.
गुरु आणि ब्रह्म ही दोन्ही सारखी आहेत असे म्हणावे तर ही उपमाही थोडीशी कमीच पडते, कारण गुरुवाक्यानेच ब्रह्माला ब्रह्मत्व येते आणि ते ब्रह्म अद्वयत्वाने सद्गुरू समान आहे.
या लागी अगाध गुरुगरिमा, उपमा नाही निरुपमा. ब्रह्मी ब्रह्मत्व प्रमाण प्रमा, हे वाक्य महिमा गुरुची.
म्हणून गुरुचा महिमा अगाध आहे, त्याला उपमा नाही. ब्रह्मातील ब्रह्मत्व प्रमाण प्रमा हा वाक्य महिमा गुरुच आहे.
ब्रह्म सर्वांचे प्रकाशक, सद्गुरु तयाचाही प्रकाशक. एवं गुरुहूनी अधिक, नाही आणिक पूज्यत्वे.
ब्रह्म सर्वांचे प्रकाशक आहे, पण सद्गुरू त्याचाही प्रकाशक आहे. म्हणून पूज्यत्वाने गुरुहून अधिक काही नाही.
या लागी गुरुते मनुष्यबुद्धी, पाहो नये गा त्रिशुद्धी. ऐशिये भावार्थ बुद्धी, सहजे चित्तशुद्धी सच्छिष्या.
म्हणून गुरुला मनुष्यबुद्धीने केव्हाही पाहू नये. अशी गुरुच्या ठिकाणी ब्रह्मदृष्टी ठेवणाऱ्या सच्छिष्याची चित्तशुद्धी सहजच होते.
ज्यांचा गुरुचरणी निस्सीम भावो, त्यांचा मनोरथ पुरवी देवो. गुरु आज्ञा देवो पाळी पहाहो, गुरुवाक्ये स्वयमेवो जड मूढ तारी.
गुरुचरणांवर ज्याचा निस्सीम भाव असतो त्याचा मनोरथ देव पूर्ण करतो. अहो, गुरुची आज्ञा देव सुद्धा पाळतो, कारण तो गुरुवाक्याने जड आणि मूढ यांनाही तारतो.
ब्रह्मभावे जे गुरुसेवक, देवो त्यांचा आज्ञाधारक. त्यांसी नित्य पुरवी निजात्म सुख, हे गुरुमर्यादा देख नुल्लुंघी देवो.
ब्रह्मभावनेने गुरुची सेवा करणारे जे असतात त्यांना गुरूंचा आज्ञाधारक देव नित्य सुख देतो. गुरुची मर्यादा देवही उल्लंघन करत नाही.
देवो गुरुआज्ञा स्वये मानी, तव गुरु देवासी पूज्यत्व आणि. एवं उभयता अभिन्नपणी, भावार्थिया लागोनी तारक.
देव स्वतः गुरुची आज्ञा मानतो आणि गुरु देवाला पूज्यत्व आणतो. याप्रमाणे ते दोघे अभिन्नत्वाने भक्तांचे तारक होतात.
सद्भावो नाही अभ्यंतरी, बाह्य भक्ती भावेची करी, ते भावानुसारे संसारी, नाना परी स्वये ठकती.
मनात सद्भाव नाही, पण बाहेर मात्र जे भक्तीचा डौल आणतात ते आपल्या भावानुसार संसारामध्येच नाना प्रकारे खितपत पडतात.
ठकले ते मनुष्यगती, ठकले ते निस्वार्थी, ठकले ते ब्रह्मप्राप्ती, दंभे हरिभक्ती कदा नुपजे.
त्यांचा मनुष्य जन्म फुकट जातो, त्यांचा स्वार्थही साधत नाही, त्यांना ब्रह्मप्राप्ती होत नाही, कारण दंभाने हरिभक्ती केव्हाही उत्पन्न होत नाही.
येथ भावे विण तत्वता, परमार्थू न ये हाता, सकळ साधनांचे माथा, जाण तत्वता सद्भावो.
भावा वाचून परमार्थ हाती लागत नाही. सद्भाव सर्व साधनांमध्ये श्रेष्ठ आहे.
कोरडिये खांबी धरिता सद्भावो, तेथेची प्रगटे देवाधिदेवो, मा सद्गुरु तव तो पहावो, स्वये स्वयमेवो परब्रह्म.
अहो, शुष्क काष्ठामध्ये जरी सद्भाव धरला तरी तेथे देवाधिदेव प्रकट होतो. मग सद्गुरूच्या ठिकाणी ब्रह्मभावना केल्यास तेथे परब्रह्म साक्षात का प्रकट होणार नाही?
या लागी गुरुभजना परता, भजावया मार्गू नाही आयता, ज्ञानभक्ती जे तत्वता, ते जाण सर्वथा सद्गुरुभक्ती.
यास्तव गुरुभजनासारखा ईश्वराचे भजन करण्याचा दुसरा सोपा मार्ग नाही. जी खरी ज्ञानभक्ती ती सर्वथा सद्गुरु भक्तीच आहे.
गुरुहूनि श्रेष्ठ ब्रह्म, म्हणता गुरुत्वा आला कनिष्ठ धर्म, ऐसा भाव धरिता विषम,
ब्रह्मसाम्य शिष्यानुपजे. गुरुहून ब्रह्माला श्रेष्ठ म्हणल्यास गुरुत्वाला कमीपणा येतो आणि असा विषम भाव धरल्याने शिष्याला ब्रह्मसाम्य कधीही प्राप्त होत नाही.
आम्हा सद्गुरु तोची परब्रह्म, ऐसा नित्य निज भाव सप्रेम. हेची गुरुसेवा उत्तमोत्तम, शिष्य परब्रह्म स्वये होये.
सद्गुरूच आमचे परब्रह्म आहे असा नित्य सप्रेम आत्मभाव ठेवावा. हीच उत्तमोत्तम गुरुसेवा आहे. तिच्या योगानेच शिष्य स्वतः परब्रह्म होतो.
श्रीराम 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 श्रीराम.
श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.